Swabhimani Shetkari संघटनेचे नेते राजू शेट्टींनी Antarwali Sarathीत मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. दोघांमध्ये तब्बल दोन तास चर्चा झाली आहे. या बैठकीचा चर्चेचा तपशील समजू शकलेला नाहीये. मात्र जरांगे पाटलांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आल्याची प्रतिक्रिया राजू शेट्टींनी दिली. मात्र आम्ही चळवळीतील दोन माणसं आहोत, राजकीय सुद्धा चर्चा झाली, एखाद्या वेळेला या चर्चेला यश यश येईल सुद्धा असंही त्यांनी म्हटलंय. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशीच आमची भूमिका असल्याचं Raju Shetti यांनी जाहीर केलंय.
चळवळीतली माणसं एकत्रित आल्यानंतर केवळ तब्येतीचीच चौकशी केली असं म्हणणं चुकीचं होईल. सामाजिक, आर्थिक, राजकीय विषयावर तसं मराठी माणूस एकत्र आल्यानंतर गप्पा होतच असतात, त्याबद्दल झाल्या. आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय की जो maharashtraतला नाहिरे वर्ग आहे, जो कष्ट करणारा वर्ग आहे, ज्याला घाम येतो, अशांना एक आवाज देण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्याच माध्यमातून चालू आहे. बघू एखाद्या वेळेस यश येईल सुद्धा.
Zee चोवीस तास.